जय श्रीराम मंडळी, चला स्वागत आहे तुमचं तुमच्याच भावाच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज जातोय, चला पुढे सांगतो तुम्हाला मी, <laughs> आधी नाही सांगून देत. मंडळी आपण आज जातोय दोंडाईचा आणि दोंडाईच्याहून पण पुढे जायचं आहे आपल्याला. ते तुम्हाला मी दोंडाईच्याला पोचल्यावर सांगेल. तसं थोडंसं काम आहे माझं, नेक्स्ट मंथमध्ये वाढदिवस येतोय माझा, तर त्यासाठी आतापासून थोडीशी तयारी करून घेतो. तर मंडळी शहाद्याच्या बाहेर निघून गेलोय आपण. आता इथून स्टॉप घेऊ आपण सारंगखेडा, तिथे तुम्हाला सांगेल मी दोंडाईच्याला का जातोय आणि दोंडाईच्या पुढे पण कुठे जायचंय ते पण सांगेल तुम्हाला मी. आपण पोचलो सारंगखेड्याला. मागच्या महिन्यामध्ये यात्रा होती इथे, ब्लॉग बनवला होता मी पण, बघितला नसेल तर चॅनलला भेट द्या आणि सारंगखेड्याचा यात्रेचा ब्लॉग बघा. इकडनं जायचं एक कारण आहे की दोंडाईच्याला एक मित्र आहे माझा, तर त्याला काल कॉन्टॅक्ट केला होता मी की बुवा मी जातोय आज इथे इथे, तर तो बोलला की सोबत जाऊ. मग त्याच्यासाठी मी इथून दोंडाईच्या जातोय शहाद्यावरनं. शहाद्यावरनं तर आपण इकडनं तिकडनं पण जाता आलं असतं आपल्याला, डायरेक्ट शहादा आणि शहाद्यावरनं शिरपूर. यार हे कमी सी सीवाले बाईक राहतात ना, यांच्यावर असताना ओव्हरटेक करताना नीटच करायचं, नाहीतर यांचा कसा पिकअप कमी राहतो यांना आणि ओव्हरटेक करायला आहे ना, आपण ओव्हरटेक करायला जातो आणि समोरून अचानक एखादी कार वगैरे बाईक वगैरे जर आली तर मग कसं प्रॉब्लेम होऊ शकते. मंडळी आता आपण पोहोचलोय दोंडाईच्या. जरा काम चालू आहे इथे रोडचं, खूपच भयंकर खराब रोड होता हा पण बरं आहे सुधरवता येतं. हे सारंगखेड्याची यात्रापासून सुधरवायला चालू केलेले आहे यांनी. तर त्या फ्रेंडला पण फोन करून दिला आहे मी, तो पण येतोय तिथं नंदुरबार चौफुलीला. एंट्रीच झाली मंडळी आपल्या दोंडाईच्यामध्ये. हा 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 चिल्लर पार्टी, एकदम शॉक होत आहे मला बघून. रायडिंग सूट घातलाय ना मी आज. टाटा बाय बाय, फिर मिलेंगे दोस्तो. नंदुरबार चौफुलीला पोचलो. आता ते मित्राची वाट बघावं लागेल इथे, इथे थांबून घ्या एका साईडला. तर मंडळी भेटून गेलाय आपला मित्र. आता निघू आपण इथून डायरेक्ट शिरपूर. चल इकडनं ह्या भाऊला जर रस्ता माहिती आहे, पुढून चांगला लागेल. इकडनं गेलो होतो मी. <laughs> जातोच ह्या सवय पडून गेलेली नाही याला इकडे. मी काय दुसरींदा आलो फक्त इकडे. फर्स्ट टाइम मी तलाठीची एक्झाम होती माझी. आ हा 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 एक्झॉस्ट साऊंड मंडळी, तर जरा सांभाळून चालवा लागतं. आणि एक फक्त सिंगल रोड आहे, इकडनं पण गाड्या जात आहेत आणि तिकडनं पण येत आहेत. कसं जास्त रिस्क नाही घ्यायची. हा इथून रोड जरा चांगला लागला असं. चला आता भाऊ पुढे निघून चालला, आपण पण निघू जरा. आता त्याला यायला टाइम लागून जाईल. भाऊ मागे राहून गेला, त्याची वाट बघू. कोणतं गाव आहे? शिंदखेडा येईल पुढे. मग शिंदखेड्याहून डायरेक्ट दहा पंधरा किलोमीटर आपलं हे शिरपूर. मग शिरपूरला गेल्यावर सांगतो तुम्हाला की का आलोय मी शिरपूरला आज. गाडी चालवत आहे यार. <laughs> ये वा वा, क्या बात है.
वाह क्या सीन है।
राडर
मरना तेरे को डर नहीं लगता?
ये <laughs> जे बाल
जे बात, हाँ जे बात।
मंडळी, आपण आता शिंदखेडा पोहोचलेलो आहे. अं, इथे काही दाखवत नाही शिरपूर किती किलोमीटर येते. याला आहे ना एक दिवशी धडगावला घेऊन जावं लागेल. <laughs> धडगावच्या घाटमध्ये मग मजा येईल याची. धडगावचा घाट कसा आहे आणि धडगाववर मग तिकडं अक्कलकुवा घेऊन जावं लागेल. पाहिलं गेलं तर शिंदखेडा तर शिरपूर रोड पण चांगलाच दिसतोय. पंधरा किलोमीटर आहे इथून. पुढला शिंदखेड्याहून शिरपूरला जाताना पण तापी नदी लागते आपली. बघून घ्या किती पाणी आहे तापी नदीमध्ये. तिकडे हा सीधा रोड.
थांबलो इथे तुम्हाला दाखवण्यासाठी. आह. मंडळी निघालो इथून आता, तापी मातेचे दर्शन करून घेतलं. आता डायरेक्ट आपण थांबू शिरपूरला. अं, आपलं जे काम आहे ते करून येतं ना, असं थांबाय थांबायमध्ये आपला आता वेळ चालला जाईल, तर यायला पण उशीर होऊन जाईल, घरी पण लवकर पोहोचायचं आहे आपल्याला. शिरपूर दोन एक किलोमीटर बाकी मंडळी. आणि हा रोड काय यार, इतकं मोठं शिरपूर असून, इतकं प्रोग्रेस झालेलं असून हा रोड तर हे कधीच सुधरवणार नाही. किती मोठमोठ्या कॉलेज आहे तिथे. इतर बाकी रोड चांगला आहे, पण हा मेन रोड आहे ना, हा डायरेक्ट इंदोर हायवेला टच होतो, ह्या रोडला बनवत नाही हे. हम्म, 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 हम्म. चांगली आहे का गाडी?
गाडी तर एक नंबर आहे.
शिरपूरमध्ये एंट्री केली आपण आणि आता हा आपला आहे करवंद नाका. इथे गार्डन आहे, गार्डनच्या बाजूला वॉटर पार्क आहे आणि वॉटर पार्कच्या बाजूला माझं काम आहे. हे आलं तुमचं गार्डन, इथे आपलं काम. जरा पुढून टर्न मारू. तर हा मंडळी, आपण आलोय आज इथे अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह शिरपूर. इथेच काम होतं माझं आज. बोललो होतं ना काहीतरी बर्थडे स्पेशल करू म्हटलं आपण, ते स्पेशल आपलं इथेच राहणार आहे. सगळे आहेत का उपस्थित इथे? मग कसं कसं मेनू वगैरे काय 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 खातात, त्यांना काय आवडतं वगैरे ते.
जय श्रीराम मंडळी, आपण अ, शिरपूरला पोहोचून गेलो आहे. इथे आलो आहे आपण अ, अनाथ मतिमंद मुलांचे बालगृहामध्ये. नेक्स्ट मंथ फेब्रुवारीमध्ये वाढदिवस आहे माझा, पंधरा तारखेला. पंधरा तारखेला तर काही मी फ्री नाही आहे, तर आपण अ, पुढच्याच महिन्यामध्ये रविवारी चार तारीख म्हणून इथं जेवण देणार आहे. ते कसं दुसऱ्यांना खाऊ पिऊ घालण्यापेक्षा कसं या गरीब बिचाऱ्या मुलांना, मतिमंद मुलांना जर आपण खायला देऊन देऊ तर काही ही एवढी मोठी गोष्ट होणार नाही आहे. आणि मम्मी पप्पांनी पण मला हो सांगितलेलं आहे, अं, ते पण येणार आहे संडेच्या दिवशी. मम्मी पप्पा मी आणि दोन एक फ्रेंड्स राहतील माझे, ते पण येतील. तर अं, तुम्हाला पण असं काही देऊ वाटलं वगैरे तर तुम्ही पण येऊ शकता इथे, मनाला शांती वाटते थोडीशी. तर मंडळी आपण आता इथून निघू, जरा भूक पण लागलेली आहे आणि चहा पण पिऊ वाटते. चहा पिऊ का जेवण करू ते समजत नाही. आता चला पुढे बघू, जर हॉटेल दिसली पहिली चांगली तर जेवण करू, आणि जर म्हणजे जेवणाची हॉटेल दिसली तर जेवण करू, नाही तर चहाची हॉटेल दिसली तर चहा पिऊ. चला.
तर मंडळी आता आपल्याला बघायची हॉटेल, जेवण वगैरे काही इथे काय जरा बघू, करू तर करू, नाही तर चहा पिऊन घेऊ आधी, थोडंसं पोटाला आधार.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर मंडळी आपण थांबलो इथे जरा, अ, चहा वगैरे पिली आणि भाऊ तर आता इकडून इकडे जाणार आहे आणि आपण आपल्या रस्त्याला जरा अडचण येऊन लागली, म्हणजे थोडंसं एक काम येऊन लागलेलं आहे, तर सोबत सोबतच जाणार होतो इथून दोंडाईच्या, सॉरी शिंदखेडा, शिंदखेड्याहून दोंडाईच्या, आणि मग तो आपण जसा आला तसा तिकडूनच जाणार होतो. पण आता मला जरा वेगळं काम येऊन लागलेलं आहे आणि भाऊ पण तिकडनं आला असता, पण याला खूप मोठा फेरा पडणार आहे, म्हणून आता भाऊ पण इकडे जाईल आणि आपण आपल्या आपल्या रस्त्याला.
तर मंडळी निघून गेलोय आपण. हम्म. हो गतिरोधक. आता जिकडनं आलो ना तिकडनं नाही जायचंय आपल्याला, आपल्याला बोराडीकडनं जायचंय, थोडंसं तिकडे पण काम आहे. तर मंडळी आपण शिरपूरच्या बाहेर निघालोय, पण आपल्याला इकडे जायचंय. इकडनं पण हा रोड थोडा खराब आहे, पण थोडं इकडे काम आहे. म्हणजे खराब तर आहेच रोड, पण थोडा सुमसाम राहतो बुवा असं, तिकडे तितक्या गाड्या वगैरे नाही चालत. तर मंडळी आवडला का प्लॅन माझा बर्थडेचा, स्पेशल बर्थडे? कसा प्लॅन केलाय मी, काय केलाय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं नाही की आपण यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे म्हणून हे करतोय, असं नाही. मी दरवर्षी करतो कुठे ना कुठे काही ना काही. पण असं झालं होतं मागच्या वर्षी की माझं ॲक्सिडेंट झालेलं होतं आणि माझा पाय फ्रॅक्चर होता, खूप म्हणजे खूप ठिकाणी लागलेलं होतं मला, त्याच्यामुळे काही करता नाही आलं मला. घरामध्ये मी सात आठ महिने पडलेलो होतो, म्हणून काही जमलं नाही. तर ह्या वर्षी पप्पाच्या नावाने, मम्मीच्या नावाने आणि माझ्या पण नावाने करून टाकू हे. दुसरं काही नाही मंडळी, बिचारे मतिमंद मुलं आणि अनाथ मुलं आहेत, ते अनाथ राहतात बिचारे, त्यांना आईचं प्रेम भेटत नाही, वडिलांचं प्रेम भेटत नाही, खूप म्हणजे खूप. आणि बाकीचे मतिमंद राहतात. तुम्हाला पण काही करायचं असेल तर मंडळी खूप तुमचा स्पेशल बर्थडे सेलिब्रेट करून टाकायचं तुम्ही पण, तुम्हाला पण त्यांचा आशीर्वाद भेटून जाईल. तर मंडळी आपण आता पोहोचलो बोराडी, छोटंसं गाव आहे, पण आज तर फक्त चहा पिली यार, जेवण पण नाही केलेलं आहे आणि नाश्ता पण नाही केलेला आहे आणि भूक पण नाही लागली यार आज. क्या बात आहे.
तर मंडळी आपण शिरपूरहून खूपच लांब येऊन लागलो. आपण वडगाव साईडकडनं जातोय. जाता जाता आजीला पण भेटून घेऊ. तर जे काम होतं बोराडीला ते तर करून घेतलं मी. तर मंडळी हे आलं आता शहाणा. इथे माझ्या मम्मीने बावीस ते तेवीस वर्ष ड्युटी केलेली आहे. हे बघा लो फ्यूल दाखवतोय मंडळी, लो फ्यूल लो फ्यूल. पोहोचू का नाही पोहोचू घरी? तुम्ही व्हिडिओ बघत राहा, मग पोहोचून जाईल मी घरी. शहाद्यावरनं बस येते ही, इकडनं डायरेक्ट शहादा, शहाणा, डायरेक्ट शहादा. मंडळी वडगावला आलो, आजीला फक्त चालू चालू एक दोन मिनटं भेटून घेऊ, मग लगेच निघू आपण. आलो. आजी आहे की नाही आहे घरी काय माहिती, का कुठे गेलेली आहे. हां आहे घरी जे. चला आजी जातो. हा हो चला. तर मंडळी निघू आता आपण, आता डायरेक्ट घरी. फ्यूल टाकून घेऊ, नाही तर बस घरी पोहोचणारच नाही. घरी घरी करतोय आपण, घरी नाही पोहोचणार. तर मंडळी फ्यूल अप करून घेऊ, खूपच कमी होऊन गेलं होतं. तर मंडळी आपण पोहोचूनच गेलो होतो शहादा. तर हा होता आपला पार्ट वन. आता पार्ट टू चार तारखेला संडे, वाट बघा आणि हा व्हिडिओ पण पूर्ण बघा तुम्ही. पार्ट टू मध्ये तुम्हाला माहितीच आहे काय काय करणार आहे आपण, तरी बघून घ्यायचा आणि सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि मंडळी लव्ह you guys, फक्त सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.